आध्यात्मिक शक्ती नेहमीच आपल्या भोवती वावरत असतात. त्यांचे एक वेगळे अदृश्य जग असते, जे आपल्या वास्तवाशी कधीकधी अनपेक्षितपणे जोडले जाते. अशीच एक थरारक कथा एका जुन्या हवेलीबद्दल आहे. ही हवेली कधी काळी राजा महाराजांच्या वैभवाची साक्षीदार होती, पण आता ती निर्जन झाली आहे. राजाचे वंशज परदेशात स्थायिक झाल्याने हवेलीची अवस्था जीर्ण झाली होती आणि तिला तातडीने दुरुस्तीची गरज होती. सरकारी सूचनेनुसार मालमत्तेच्या मालकाला, म्हणजेच राजाच्या नातीच्या मुलीला संध्याला कळवण्यात आले. काही दिवसातच संध्या आपल्या आठ वर्षाच्या मुलासह त्या हवेलीत दाखल झाली. पतीच्या अपघाती निधनानंतर ती विधवा झाली होती, पण तिच्या मुलाला घेऊन ती एका नव्या सुरुवातीच्या आशेने येथे आली होती. हवेली प्रचंड मोठी असल्याने तिच्या स्वच्छतेसाठी अनेक मजुरांना बोलावण्यात आले. हवेलीचा प्रत्येक कोपरा स्वच्छ करण्याचे कंत्राट त्यांना देण्यात आले. पण कोणालाही कल्पना नव्हती की हवेलीच्या रक्तरंजित रहस्य दडलेली आहेत. संध्याच्या आगमनानंतर हवेलीतील वातावरण बदलू लागले. हवेत एक अनामिक जडत्व जाणवू लागले. जणू काही अनेक वर्षापासून कोणीतरी आपल्या वारसाची वाट पाहत होते. एका रात्री संध्या आपल्या मुलासह खोलीत झोपली होती, तेव्हा अचानक एक मोठा पक्षी तिच्या खिडकीवर आदळला आणि तात्काळ गतप्राण झाला. ही घटना अतिशय विचित्र होती. पक्षी आदळताच संध्या खडबडून जागी झाली. तिने दिवा लावला आणि जे दृश्य दिसले ते पाहून ती भीतीने किंचाळली. खिडकीच्या काचेत एक मोठा पक्षी अडकला होता आणि त्याच्या शरीरातून रक्ताचे थेंब जमिनीवर पडत होते. हे दृश्य इतके भयानक होते की तिला आपल्या मुलाला उठवायचे नव्हते, पण तिने धीर धरला आणि त्या मृत पक्षाला खिडकीतून बाहेर फेकले. त्यानंतर मात्र तिला रात्रभर झोप लागली नाही. सकाळपर्यंत ती जागीच होती. ही केवळ एक घटना होती की कोणाची तरी दुष्ट करणी हे तिला जाणून घ्यायचे होते. सकाळी कामावर आलेल्या मजुराकडे गेली आणि म्हणाली, काल रात्री माझ्या खोलीच्या खिडकीवर एक पक्षी आदळून मेला. तुमच्यापैकी कोणी असे केले का? कारण पक्षी स्वतःहून खिडकीवर आदळू शकत नाही. कामगारांनी आश्चर्याने उत्तर दिले, नाही मॅडम, आम्हाला खिडकीखाली एकही मृत पक्षी दिसला नाही. आम्ही नुकतेच तिथून आलो आहोत आणि जेव्हा सगळे जाऊन पाहतात तेव्हा तिथे पक्षी सोडाच, पण एक रक्ताचा थेंबही दिसत नव्हता. संध्याला काळजी वाटू लागली. हे काय चालले आहे? पक्ष्याचे एक पंखही तिथे नव्हते. तिने सर्व कामगारांना सांगितले, हवेलीत अनेक मौल्यवान वस्तू आणि मूर्ती आहेत, त्यांची काळजीपूर्वक स्वच्छता करा. कामगार आपापल्या कामात व्यस्त झाले. संध्या आपल्या मुलासह खोलीत टी व्ही पाहत असताना अचानक हवेलीच्या छतावरून कोणीतरी खाली पडल्याचा आवाज आला.
संध्याला लोकांच्या किंकाळ्या ऐकू आल्या. ती धावत जाऊन खिडकीतून खाली पाहते. तिथे एका मजुराचा मृतदेह पडलेला पाहिला. ती तातडीने खाली आली आणि त्याच्या पडण्याचे कारण विचारू लागली. लोकांची उत्तरे वेगवेगळी होती. काही जण आत्महत्या म्हणत होते, तर काही जण तो चुकून पडल्याचे सांगत होते. प्रत्येकाचे दावे वेगळे होते, पण संध्याला काहीतरी अनपेक्षित घडत असल्याचा संशय येऊ लागला. अचानक संध्याच्या कानात एक थंडगार आवाज घुसला, जर तुम्ही तुमच्या मुलाला वाचवू शकत असाल तर त्याला वाचवा. हे वाक्य ऐकताच संध्या आपल्या खोलीकडे धावली, कारण तिचा मुलगा एकटाच टी व्ही पाहत होता. ती खोलीत पोहोचताच तिचा मुलगा खिडकीतून उडी मारण्याचा प्रयत्न करीत होता. तिने प्रसंगावधान राखत त्याचा पाय पकडला आणि तो खिडकीतून लटकला. संध्याने आपल्या सर्व शक्तीनिशी त्याला स वर ओढले, पण मुलाच्या डोक्यात अजूनही उडी मारण्याचेच विचार होते. संध्याने कसेतरी त्याला शांत केले, खोलीतून बाहेर काढले. तिने कामगारांना विचारले, मला सांगा या हवेलीत काय आहे, कारण हे माझे मूल करू शकत नाही. जे घडत आहे हे सामान्य नाही आहे. तेव्हा एका म्हाताऱ्या कामगाराने संध्याला सांगितले की, मुली, तुला जर अधिक जाणून घ्यायचे असेल तर तुझ्या पूर्वजाची कहाणी तुला वाचावी लागेल, तरच तुला या हवेलीचा इतिहास कळेल. हवेलीच्या इतिहासाचे पुस्तक गावातील सरपंचाच्या घरी ठेवले होते, ज्यांचे अनेक वर्षापासून निधन झाले होते, पण त्यांच्या मुलाकडे अजूनही पुस्तक होते. संध्या सरपंचाच्या घरी पोहोचली आणि तिने ते पुस्तक घेतले. पुस्तक वाचल्यावर तिला धक्कादायक सत्य समजले. या हवेलीत एक नोकर आणि दासी राहत होते, जे एकमेकावर खूप प्रेम करत होते. ते अनेक वर्षापासून हवेलीची सेवा करत होते. पण एकदा राणीचे दा शाही दागिने चोरीला गेले आणि राजाने त्या दासीवर चोरी चोरीचा संशय घेऊन तिला जिवंत गाडण्याची शिक्षा दिली. दुःखात तिच्या पतीनेही प्राण सोडले. त्यानंतर एका महिन्याने राजाने स्वतःची तलवार आपल्या घशात खुपसून आत्महत्या केली. तेव्हापासून हवेलीत लहान मोठे अपघात होऊ लागले, ज्यामुळे ती कायमची बंद करण्यात आली. अनेक वर्षांनी कोणीतरी तिथे आल्याने तिथे राहणाऱ्या आत्म्यांना पुन्हा सोडायची संधी मिळाली होती. हवेलीचे रहस्य जाणून संध्याला भय वाटू लागले. तिला आपल्या मुलाची काळजी वाटू लागली. त्यामुळे तिने तिथून निघून जाण्याचा निर्णय घेतला. त्याच रात्री ती मुलाला घेऊन विमानतळाकडे निघाली. वाटेत अचानक त्यांची गाडी अपघातग्रस्त झाली. ती गाडी अचानक त्या ठिकाणी उलटी झाली. सुदैवाने दोघांनाही काही दुखापत झाली नाही.
संध्या आपल्या मुलाला घेऊन निर्जन रस्त्याने धावू लागली. वाटेत तिला एक गाडी येताना दिसली. तिने गाडी थांबवण्यासाठी रस्त्याच्या मधोमध उभी राहून मदती मदतीसाठी ओरडायला सुरुवात केली. गाडीचा चालक तातडीने ब्रेक लावून थांबला. संध्या जवळ जाऊन पाहते तर तो एक पोलीस अधिकारी होता. तिला धीर आला. गडबडीने संध्याने त्याला आपली संपूर्ण कहाणी सांगितली आणि रडू लागली. पोलीस अधिकाऱ्याने त्यांना आपल्या गाडीत बसण्यास सांगितले आणि ते पुढे जाऊ लागले. वाटेत एक म्हातारा माणूस रस्त्यावर चालत होता. तो त्यांच्या गाडीसमोर येताच रस्त्यावर पडला. पोलीस अधिकारी गाडीतून खाली उतरला आणि त्या व्यक्तीकडे पाहू लागला. म्हातारा माणूस बेशुद्ध पडला होता. पोलीस अधिकाऱ्याने त्याला आपल्या मांडीवर घेतले आणि गाडीच्या मागच्या सीटवर बसवले आणि ते रुग्णालयाकडे जाऊ लागले. पोलीस अधिकाऱ्याने आपल्या मांडीवर घेतलेले होते आणि गाडीच्या मागच्या सीटवर बसवले. त्या रुग्णालयाकडे जाऊ लागले. अचानक त्या वृद्ध माणसाचा हात मागून पोलीस अधिकाऱ्याच्या मानेवर गेला. पोलीस अधिकाऱ्याला गुदमरल्यासारखे झाले. त्याने अचानक गाडीला ब्रेक दाबला, कारण त्या वृद्ध माणसाने पोलीस अधिकाऱ्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला होता. त्याने अचानक गाडीला ब्रेक दाबला. गाडीचा वेग कमी झाल्याने ती तिथेच थांबली. अधिकाऱ्याने आपली बंदूक काढली आणि वृद्ध माणसावर निशाणा साधून गोळी झाडली. गोळी वृद्ध माणसाच्या डोक्यात लागूनही तो मेला नाही. उलट त्याच्या डोक्यातून एक भयंकर लालसर चमक बाहेर आली आणि त्याचे शरीर अदृश्य होऊ लागले. केवळ एक अस्पष्ट धुरकट आकृती मागे उरली. संध्या आणि पोलीस अधिकारी दोघांनाही कळून चुकले की हा माणूस नसून भूत आहे. भूत पाहून संध्या आपल्या मुलासह गाडीतून बाहेर पडली. त्याचवेळी पोलीस अधिकारी भूताच्या तावडीतून सुट स्वतःची सुटका करण्यात यशस्वी झाले. तिघेही रस्त्यावर धावू लागले आणि काही वेळ धावत असताना त्यांना रस्त्याच्या कडेला चमकणारे दिवे दिसले. पोलीस अधिकाऱ्यांना संध्याला सांगितले, मॅडम, हे विमानतळ आहे, कृपया लवकर करा. संध्या आपल्या मुलासह विमानतळाच्या आत पोहोचली. विमानतळावर पोहोचल्यावर संध्याला थोडा दिलासा मिळाला, कारण पोलीस अधिकाऱ्याच्या शौर्यामुळे तिच्या मुलाला मुलाचा जीव वाचला होता. पण तिच्या मनात एक विचार घोळत होता. ती हवेली आणि त्यातील भयानक आत्मे हे असेच सोडून देणे शक्य नव्हते. काहीतरी करून या आत्म्यांची आत्म्यांना मुक्ती देणे आवश्यक होते. दुसऱ्या दिवशी संध्याने विमानतळावरून सरपंचाच्या मुलाशी संपर्क साधला. त्यांना हवेलीच्या इतिहासाचे पुस्तक पुन्हा एकदा पाहण्याची इच्छा असल्याचे सांगितले.
सरपंचाच्या मुलाने ते पुस्तक त्यांना पाठवून दिले. पुस्तक मिळाल्यावर संध्याने ते पुन्हा वाचायला सुरुवात केली. यावेळी तिने प्रत्येक पानावर बारकाईने लक्ष दिले. जुन्या काळातील मराठीतील मजकूर काळजीपूर्वक वाचताना एका ठिकाणी तिला गुप्त विधी सापडला. त्या पुस्तकात लिहिले होते की ज्या दासीला जिवंत गाडण्यात आले होते आणि ज्या राजाने आत्महत्या केली होती, त्यांच्या आत्म्यांना शांत करण्यासाठी हवेलीच्या मध्यभागी असलेल्या जुन्या विहिरीजवळ पौर्णिमेच्या रात्री करून एक विशेष मंत्राचा जप करावा लागेल. हा मंत्र त्या आत्म्यांना मुक्ती देईल आणि त्यांना शांती प्रदान करेल. तसेच जोपर्यंत त्या दासीवर चोरीचा आरोप पूर्ण पुसला जात नाही, तोपर्यंत तोपर्यंत त्या आत्म्यांना पूर्ण शांती मिळणार नाही, असेही त्यात नमूद केले होते. त्यासाठी ज्या खोलीत दागिने चोरीला गेले होते त्या खोलीत जाऊन दागिन्यांचे खरे चोर कोण शोध घेणे आवश्यक होते. संध्याला आता मार्ग सापडला होता. तिने आपल्या मुलाला सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि पोलीस अधिकाऱ्याला सर्व गोष्टी सांगितल्या. पोलीस अधिकारी या प्रकाराने थक्क झाला, पण त्याने संध्याला मदत करण्याचे आश्वासन दिले. पौर्णिमेची रात्र जवळ येत होती. संध्या आणि पोलीस अधिकाऱ्याने हवेलीत परत जाण्याचे धाडस केले. चोरीच्या खोलीची तपासणी केली. खूप शोधानंतर त्यांना एक गुप्त कपाटात राणीच्या दागिन्यासह एक कबुली जबाब पत्र सापडले. ते पत्र राजाच्या दरबारातील एका मंत्र्याने लिहिले होते, ज्याने राणीच्या दागिन्यांची चोरी केली होती आणि दासीला फसवले होते. हे वाचून संध्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्या दासीवरील अन्याय स्पष्ट झाला होता. पौर्णिमेच्या रात्री चंद्र पूर्ण आकाशात तळपत होता. संध्याने आणि पोलीस अधिकाऱ्याने विहिरीजवळ पवित्र अग्नी प्रज्वलित केला. संध्याने पुस्तकात दिलेला मंत्र उच्चारण्यास सुरुवात केली. मंत्राचे प्रत्येक अक्षर हवेलीत घुमू लागले. हवेतील जडत्व कमी होऊ लागले आणि एक प्रकारची शांतता पसरू लागली. हळूहळू हवेलीच्या भिंतीतून दोन अस्पष्ट आकृत्या बाहेर आल्या. एक स्त्री आणि एक पुरुष. त्यांचे चेहरे शांत आणि समाधानी दिसत होते. त्यांनी संध्याकडे पाहिले, जणू काही कृतज्ञता व्यक्त करीत होते आणि त्यानंतर आकृत्या प्रकाशात विलीन झाल्या. हवेतील भयानक ऊर्जा पूर्णपणे नाहीशी झाली होती. संध्या आणि पोलीस अधिकाऱ्याने हवेली सोडली. त्यांनी कबुली जबाब आणि पुस्तकातील माहिती सार्वजनिक केली. त्या दासीवरील अन्याय दूर झाला आणि राजाच्या आत्म्यालाही शांती मिळाली. हवेली आता खऱ्या अर्थाने मुक्त झाली होती. काही महिन्यानंतर संध्याने हवेलीची दुरुस्ती करून तिला एक ऐतिहासिक वारसा संग्रहालय म्हणून लोकांसाठी खुले केले होते. त्या हवेलीत आता फक्त इतिहासाचे पडघम होते, भीतीचे नाही. संध्याने आपल्या मुलासोबत एक नवीन जीवनाची सुरुवात केली, जिथे वेदनावर मात करून शांती आणि न्यायाचा विजय झाला होता. ही कथा आवडली तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.